महाराष्ट्रातील लाखो बहिणींना आर्थिक आधार देण्यासाठी सुरू करण्यात आलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तुम्हाला माहीतच असेल. या योजनेमुळे अनेक महिलांना दर महिन्याला थेट बँक खात्यातून आर्थिक मदत मिळत आहे. पण आता या योजनेतून लाभ सुरू ठेवण्यासाठी एक महत्त्वाची अट लागू करण्यात आली आहे, ती म्हणजे सर्व पात्र महिलांना e-KYC करणे अनिवार्य केले आहे. लक्षात ठेवा, हे e-KYC तुम्हाला दोन महिन्याच्या आत पूर्ण करावं लागणार आहे. जर तुम्ही वेळेत केलं नाही तर तुमचा पुढील महिन्याचा हप्ता थांबू शकतो. पण हे e-KYC करायचं कुठं, प्रक्रिया कशी आहे, लागणारी कागदपत्रे कोणती आहेत आणि तुम्ही पात्र आहात का हे कसं कळणार, याची संपूर्ण माहिती या जी आरमध्ये दिली आहे आणि हा संपूर्ण जी आर आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी e-KYC माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास मान्यता देण्याबाबतचा दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित झालेला शासन निर्णय आहे. यामध्ये काय आहे ते थोडक्यात समजून घेऊयात. प्रस्तावनेमध्ये तुम्ही बघू शकता, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलेला थेट लाभ हस्तांतरणाद्वारे आर्थिक लाभाची रक्कम जमा करण्यात येते. आता शासन निर्णय काय आहे ते बघा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी e-KYC माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या वेब पोर्टलवर सदरची e-KYC सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्याच अनुषंगाने या वेब पोर्टलवर लाभार्थ्यांना प्रत्यक्षात e-KYC बाबत करावयाची कार्यवाहीची माहिती फ्लो चार्ट परिशिष्ट अ मध्ये देण्यात आलेला आहे. म्हणजेच ही e-KYC कशी करायची याबाबतचा एक खाली चार्ट दिलेला आहे, आपण तो नंतर बघूयात. त्यानुसार सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण चालू आर्थिक वर्षात या परिपत्रकाच्या दिनांकापासून दोन महिन्याच्या आत, लक्षात ठेवा, दिनांकापासून दोन महिन्याच्या आत पूर्ण करणे बंधनकारक असणार आहे. सदर कालावधीत ज्या लाभार्थ्यांनी आधार ऑथेंटिकेशन म्हणजेच e-KYC केले नाही ते पुढील कार्यवाहीस पात्र राहतील याची कृपया नोंद घ्यावी. तसेच या योजनेअंतर्गत दरवर्षी जून महिन्यापासून दोन महिन्याच्या कालावधीत या योजनेतील लाभार्थ्यांनी e-KYC करणे बंधनकारक असणार आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला प्रत्येक वर्षी जून महिन्यामध्ये ही e-KYC करावी लागणार आहे. आता तो चार्ट काय आहे तो बघूयात.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या लाभार्थ्यांना प्रत्यक्षात e-KYC बाबत करावयाच्या कार्यवाहीबाबतच्या माहितीचा फ्लो चार्ट हा असा चार्ट आहे. त्यामध्ये त्यांनी के वाय सी कशी करायची हे सविस्तर सांगितले आहे. त्यात हेडिंगला असं आहे बघा, लाभार्थ्यांनी Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटला भेट द्यायची आहे. त्यानंतर पृष्ठभागावरील e-KYC बॅनरवर क्लिक करायचं आहे. पृष्ठभागावरील e-KYC बॅनरला क्लिक केल्यानंतर e-KYC form उघडेल. त्यानंतर लाभार्थ्यांनी आधार क्रमांक व पडताळणी संकेतांक कोड म्हणजेच कॅप्चा नमूद करायचा आहे. त्यानंतर आधार प्रमाणीकरणासाठी संमती दर्शवून तिथे एक संमतीचा बॉक्स असणार आहे, तिथे संमती दर्शवून सेंड ओ टी पी बटनावर क्लिक करायचं आहे. आपली e-KYC आधीच पूर्ण झाली आहे का नाही हे तपासले जाईल. त्यानंतर तुमचे जर के वाय सी अगोदरच पूर्ण झाली असेल तर e-KYC आधीच पूर्ण झाली आहे असा एक संदेश प्राप्त होईल. जर तुमची e-KYC झाली नसेल तर तुमचा आधार क्रमांक लाभार्थ्यांच्या मंजूर यादीत आहे का हे तपासलं जाईल. त्यानंतर आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र यादीत नाही असा एक संदेश मिळणार आहे. जर तुम्ही या योजनेसाठी पात्र असाल तर लाभार्थ्यांच्या आधार लिंक्ड मोबाईलवर प्राप्त झालेला O T P O T P स्क्रीनमध्ये टाकून सबमिट बटनावर क्लिक करावं लागणार आहे. त्यानंतर e-KYC पृष्ठावर पती किंवा वडील यांचा आधार क्रमांक नमूद करून पडताळणी संकेतांक कोड म्हणजेच कॅप्चा नमूद करावा. तसेच आधार प्रमाणीकरणासाठी संमती दर्शवून सेंड ओ टी पी बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर पती किंवा वडील यांच्या आधार लिंक्ड मोबाईलवर प्राप्त झालेला O T P O T P स्क्रीनमध्ये टाकून सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. यानंतर लाभार्थ्यांनी जात प्रवर्ग पर्याय निवडायचा आहे आणि खालील बाबी प्रमाणित कराव्या लागणार आहेत. माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये ते कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाहीत, होय किंवा नाही एक बटनवर तुम्हाला पर्याय सिलेक्ट करायचा आहे. दुसरा ऑप्शन असा असणार आहे, माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला लाभ घेत आहे, त्यात तुम्हाला होय किंवा नाही हे निवडायचं आहे. नंतर चेक बॉक्सवर क्लिक करून सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर सक्सेस, तुमची e-KYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे असा एक तुम्हाला संदेश प्राप्त होणार आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजना खरंच अनेक बहिणीसाठी मोठा आधार ठरली आहे. पण लक्षात ठेवा, या योजनेचा लाभ चालू ठेवण्यासाठी e-KYC करणे बंधनकारक आहे. धन्यवाद.